नमस्ते, या व्हिडिओत आपण धुळे जिल्ह्यावर आधारित सामान्य ज्ञानाचे प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. धुळे जिल्हा हा सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी व तापी नदीच्या खोऱ्यात वसलेला जिल्हा आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, धुळे जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर धुळे जिल्ह्यात एकूण 4 तालुके आहेत. यात धुळे, साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर. पुढचा प्रश्न आहे, धुळे जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती? तर धुळे जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ आहे 7195 चौरस किलोमीटर. धुळे जिल्ह्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर धुळे जिल्ह्याला महाराष्ट्रातील 3 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. यात जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा तसेच गुजरात राज्य आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमासुद्धा लागून आहेत. धुळे जिल्ह्यात लोकसभेचे मतदारसंघ किती आहेत? तर धुळे जिल्ह्यात लोकसभेचे एकच मतदारसंघ आहे आणि तोही धुळे मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सध्या धुळे जिल्ह्यामधील 3 व नाशिक जिल्ह्यामधील 3 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. धुळे जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर धुळे जिल्ह्यात विधानसभेचे 5 मतदारसंघ आहेत. यात साक्री, धुळे ग्रामीण, धुळे शहर, शिंदखेडा आणि शिरपूर विधानसभा मतदारसंघ. धुळे जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर धुळे जिल्हा हा नाशिक प्रशासकीय विभागात येतो. पुढचा प्रश्न आहे, धुळे जिल्ह्यात किती गावे आहेत? तर धुळे जिल्ह्यात एकूण 676 गावे आहेत. पुढे, धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन नंदुरबार जिल्हा कधीपासून अस्तित्वात आला? तर धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन 1 जुलै 1998 रोजी नंदुरबार जिल्हा अस्तित्वात आला. धुळे जिल्ह्याचा साक्षरता दर प्रमाण किती आहे? तर धुळे जिल्ह्याची एकूण साक्षरता 72.80% एवढी आहे. धुळे जिल्ह्यातील प्रमुख पिके कोणती? धुळे जिल्ह्यात ज्वारी, बाजरी, हरभरा, तूर, मूग, उडीद, कापूस, मिरची, गहू व ऊस इत्यादी पिके घेतली जातात.
धुळे जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? तर धुळे जिल्ह्यातली प्रमुख नदी आहे तापी नदी. तसेच धुळे जिल्ह्यातील नद्यांमध्ये तापी, पांझरा, कान, अरुणावती, अमरावती, अनेर, बुराई आणि बोरी या नद्यांचाही समावेश होतो. 2011च्या जनगणनेनुसार धुळे जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर प्रमाण किती आहे? तर 2011च्या जनगणनेनुसार धुळे जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर प्रमाण आहे 946. याचा अर्थ असा आहे की जिल्ह्यामध्ये दर 1000 पुरुषांमागे 946 महिला आहेत. धुळे जिल्ह्यात कोणते वन्यजीव अभयारण्य आहे? धुळे जिल्ह्यात अनेर धरण अभयारण्य आहे. हे अभयारण्य धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात आहे. या अभयारण्यात कोल्हा, भेकर, लांडगा, अस्वल, रानडुक्कर, तरस, ससा या वन्य प्राण्यांसह तीतर, बटेर, गिधाड, सुतार पक्षी, मैना, सायाळ, हॉर्नबिल, पाणकोंबडी, बगळे इत्यादी पक्षी आढळून येतात. धुळे जिल्ह्यात कोणती मृदा जास्त प्रमाणात आढळते? तर धुळे जिल्ह्यात काळी मृदा जास्त प्रमाणात आढळते. यालाच रेगूर मृदा असेही म्हणतात. धुळे जिल्ह्यात मिरची व्यापारासाठी कोणते गाव प्रसिद्ध आहे? धुळे जिल्ह्यात मिरची व्यापारासाठी दोंडाईचा हे गाव प्रसिद्ध आहे. येथून महाराष्ट्रासोबतच गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान यांसारख्या राज्यांमध्येही मिरची आणि मिरचीची पावडर पाठवली जाते. पुढचा प्रश्न आहे, धुळे जिल्ह्यात सोने शुद्धीकरण कारखाना कोठे आहे? तर धुळे जिल्ह्यात शिरपूर येथे सोने शुद्धीकरण कारखाना आहे. पुढचा प्रश्न आहे, धुळे जिल्ह्यात कोणते आदिवासी लोक राहतात? तर धुळे जिल्ह्यात भिल्ल, कोकणी, पावरा आणि मावची या प्रमुख आदिवासी जमाती राहतात. धुळे जिल्ह्यातील प्रमुख धरण कोणते? तर धुळे जिल्ह्यातील प्रमुख धरण अक्कलपाडा हे आहे. अक्कलपाडा धरण पांझरा आणि कान नदीवर बांधलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, धुळे जिल्हा कोणत्या पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेला आहे? तर धुळे जिल्हा सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेला आहे. धुळे जिल्ह्यातील प्रमुख प्रेक्षणीय स्थळे कोणती? तर धुळे जिल्ह्यात लळिंग किल्ला, शिरपूरचे बालाजी मंदिर, सोनगीर किल्ला, भामेर किल्ला, थाळनेर किल्ला, अक्कलपाडा धरण आणि अनेर धरण अभयारण्य इत्यादी प्रेक्षणीय स्थळे आहेत.
धुळे जिल्ह्याचा RTO code किती आहे? तर धुळे जिल्ह्याचा RTO code MH 18 आहे. पुढे, पद्मश्री पुरस्काराने गौरवित करण्यात आलेले धुळे जिल्ह्यातील प्रसिद्ध शिल्पकार कोण? तर पद्मश्री पुरस्काराने गौरवित करण्यात आलेले धुळे जिल्ह्यातील शिल्पकार आहेत राम सुतार. यांचा जन्म इसवी सन 1925 मध्ये धुळे जिल्ह्यातील गोंदूर येथे झाला. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कुठे आहे? महाराष्ट्रामधील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात आहे. याची क्षमता 125 मेगावॅट इतकी आहे. धुळे जिल्हा कोणत्या भाषेसाठी प्रसिद्ध आहे? तर धुळे जिल्हा हा मराठीसोबतच अहिराणी या भाषेसाठी प्रसिद्ध आहे. धुळे जिल्ह्यावर आधारित हा प्रश्न उत्तरांचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.